शेतकरी नेते अजित मगर यांच्या मार्गदर्शनाखाली पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करा या मागणीसाठी एक फेब्रुवारीपासून जिल्हा अधिकाऱ्यांसमोर उपोषण सुरू केले. आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी शेतकऱ्यांनी भजन आंदोलन केले. अतिवृष्टी आणि दुष्काळामुळे शेतकऱ्यांच्या हातात तोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतला असून सरकारने पीक विमा कंपन्यांना तातडीने शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याच्या रकमा जमा करण्याचे निर्देश द्यावे अशी मागणी करत शेतकऱ्यांनी हे आंदोलन केले. यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, Hingoli.
आन राजा भीमकाला होत्या नवजनी कन्या.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.